Audio Jungle. Audio Jungle.
Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत. माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक सतरा मे रोजी सकाळी दहा वाजता विजयी तिरंगा रॅली. भारत पाकिस्तान सीमेवर जे चित्तथरारक युद्ध सुरू झाले होते, त्यात आपल्या तिन्ही दलाचे लष्कर सैन्य पाकिस्तानी सैन्याशी धैर्याने लढले व विजय प्राप्त केला आहे. आपल्या लष्करी जवानांच्या समर्थनार्थ व त्यांच्या लढाऊ बाण्यांचा गौरव करण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत शहरातून विजयी तिरंगा रॅलीचे आयोजन केले आहे. आपण सर्व देशप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, मार्केट यार्ड, जत येथे उपस्थित राहावे असे आवाहन माजी सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने हजर राहावे असे आवाहन माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष कॅप्टन बबनराव कोळी यांनी केले आहे.